बऱ्याच वेळा काय होतं, आपण बिडाची भांडी बाजारातून आणतो आणि ती जशी हवी आहे त्या पद्धतीने व्यवस्थित साफ नाही केली की त्यामध्ये बनवलेले पदार्थ एकतर त्या भांड्याला चिटकतात किंवा व्यवस्थित बनत नाहीत. आणि म्हणूनच आज आपण बिडाची भांडी वर्षानुवर्ष वापरण्यासाठी योग्य पद्धतीने कशी साफ करायची ते पाहतोय. त्यासाठी एका वाटीमध्ये 4 ते 5 चमचे मीठ आणि 4 ते 5 चमचे रिफाईंड ऑइल घेतलं आहे. त्यानंतर बिडाची भांडी घ्यायची, त्यामध्ये मीठ आणि रिफाईंड ऑइल टाकायचं आणि मिठाने आणि तेलाने ही भांडी जोर देऊन घासून घ्यायची. सर्व भांड्याला सर्व बाजूनी व्यवस्थित मीठ आणि तेल लावून घ्यायचं आणि 3 तासासाठी भांडी बाजूला ठेवून द्यायची. 3 तासानंतर भांडी कोमट पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर तारेच्या घासणीने जोर देऊन व्यवस्थित घासून घ्यायची आणि कोमट पाण्यानेच धुवून घ्यायची. याच पद्धतीने तवा आणि पॅनसुद्धा मी घासून धुवून घेतला आहे. त्यानंतर सर्व भांडी एखाद्या रुमालाने किंवा कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आणि इथे भांडी वर्षानुवर्ष वापरण्यासाठी तयार झाली आहेत. ही बिडाची भांडी मी इंडस व्हॅलीवरून मागवली होती, तुम्ही सुद्धा मागवू शकता. भांडी छान आहेत, जाडजूड आहेत आणि पदार्थ सुद्धा छान बनतात.